आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
कापडणे गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कापडणेकर गावकऱ्यांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी सर्व कापडणेकर जनतेने थाळीनाद आंदोलन केलं आहे. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी कापडणे गावात शुद्ध पाणी संदर्भात सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे यांनी तक्रारी अर्ज केला होता. नंतर त्याचे पडसाद म्हणून गावातील लोकांनी जलकुंभावरती चढून शोले स्टाईल पाण्यासाठी आंदोलन केले. ग्रामपंचायतीच्या सांगण्यावरून दोन ग्रामसभा देखील झाल्या, पण शुद्ध पिण्याच्या पाण्याबाबत योग्य असा निर्णय किंवा खुलासा आंदोलकांना आणि ग्रामस्थांना ग्रामपंचायतीमार्फत मिळाला नाही. म्हणून त्यांना परत गावातील पाणी प्रश्नाच्या तीव्रतेची जाणीव करून देण्यासाठी आज कापडणेकर जनतेने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ जोरदार थाळीनाद आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनाप्रसंगी भूषण ब्राह्मणे, आत्माराम पाटील, बालूनाना पाटील, जितेंद्र पाटील, भटू आबा पाटील, ललित बोरसे आदी ग्रामस्थांनी आपली मतं व्यक्त केली. त्यात त्यांनी सांगितले की गावाला शुद्ध पाणी पाजण्याची जबाबदारी ग्रामपंचायतची आहे, पण सामान्य जनता आंदोलन करीत असून देखील ग्रामपंचायत काहीच बोलायला तयार नाही किंवा कुठला खुलासा देण्यास तयार नाही. सोबत सतरा लाखाचा आरो फिल्टर प्लॅन पंधरा दिवसात कार्यरत करणार होते, त्याचे देखील कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण ग्रामपंचायत द्यायला तयार नाही. तो फिल्टर प्लॅन आता सुरू होणार किंवा नाही याच्यात मोठा संभ्रम निर्माण झालाय, कारण त्या साहित्याची अवस्था पाहिली तर अत्यंत खराब आहे. काही साहित्य गहाळ देखील झालेलं आहे. सदर आंदोलकांमध्ये ललित बोरसे यांनी सदर आंदोलनाचा काय फायदा झाला याविषयी बोलताना सांगितले की ज्यावेळेस पहिली ग्रामसभा झाली त्यात जलजीवन मिशनचे पवार साहेब यांनी उत्तर देताना सांगितले की देवभाणे धरणातील पाणी तेथील ग्रामपंचायत घेऊ देत नाही, म्हणून आम्ही सोनगीर येथून पाणी आणण्यासाठीचा प्रस्ताव तयार करीत आहोत. पण जर तुम्ही देवभाणे धरणावरून पाणी गावासाठी आणले तर एका कुटुंबास नऊशे रुपये पाणीपट्टीचा खर्च होऊ शकतो, पण तेच पाणी सोनगीरहून आणले तर तो खर्च तीन हजार पाचशे इतका होईल. म्हणून त्या ग्रामसभेत आंदोलकांनी सांगितले की आम्हाला एवढा पैसा खर्च करणे शक्य होणार नाही, आपण गावाला देवभाणे धरणातून पाणी पाजावे. म्हणजे सदर आंदोलनातून एका कुटुंबाचे किमान दोन हजार सहाशे रुपये वाचवण्यात आपण यशस्वी ठरलो आहोत. आणि आंदोलकांच्या माध्यमातून असे देखील सांगण्यात आले आहे की येणाऱ्या काळात जर पाणी मिळाले नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. शुद्ध पाणी मिळाल्याशिवाय गावातील आंदोलन थांबणार नाही असे यावेळेस ग्रामस्थांनी सांगितले. सदर आंदोलनाप्रसंगी नवल अण्णा पाटील, अरुणदादा पाटील, उज्ज्वल बोरसे, मिलिंद सरदार, भटू वाणी, राजू माळी, प्रेमराज गोसावी, रमेश माळी, छोटू माळी, दत्तात्रय माळी, भाऊसाहेब माळी, प्रणव बच्छाव, ज्ञानेश्वर पाटील, अमोल पाटील, भूषण सैंदाने, सुनील पवार, मनोहर पाटील, दीपक भामरे, सचिन मोरे, विनोद भामरे, दुर्गेश पाटील, अशोक पाटील, पत्रकार जिजाबराव माळी, जगन्नाथ पाटील, विठोबा माळी, विशाल शिंदे, भाऊसाहेब माळी, प्रकाश माळी आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते बोले ना दाबा बर का, उतर ना मोक्या मोक्या उतरा. ज्या बारगावची योजना मंजूर करेल त्या ज्या टाइमला श्रेय आहेत ना ते आराम करत आणा ना हो.
आता या कापण्यासाठी
पन्नास पन्नास साठ साठ लाख रुपया कमिशन काही घर झोपेलेत ना.
कापण्यासाठी पाण्यासाठी जनतेला न्याय मागण्यासाठी किंवा शुद्ध पाण्यासाठी आंदोलन करावं लागतंय, हे कापडणे गावाचं दुर्दैव आहे. कारण या गावामध्ये या गावाची जनता, पक्ष कुठलाही असो, सरपंच असो, सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, झेडपी सदस्य असो, आमदार असो, खासदार असो, हे प्रतिनिधी निवडण्यासाठी जनतेपुढे येतात आणि तुमच्या काय समस्या आहेत त्या मांडा आणि आम्ही त्या पूर्ण करू. मग आता हे सगळे बॉडी असेल किंवा जे जे प्रतिनिधी निवडून आलेले आहेत, एवढे आंदोलनं चालू आहेत, गावाला जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून शुद्ध पाणी मिळत नाही आणि गावाचं आरोग्य धोक्यात आहे. एवढे मोठे तीन कोटी पंच्याऐंशी लाखाची लाखाची योजना अण्णासाहेब जवा पाटलांनी मंजूर केली होती, ती पण बंद पडली. आता आठ ते नऊ कोटीची योजना आहे, ही पण योजना आली, हिचंही पाणी गावाला मिळत नाही. पण या योजनेला त्यांचं काम किती झालेलं आहे, किती किलोमीटर पर्यंत केलेलं आहे, किती पाईप बुनले आहेत, किती बिलं आले, याचा हिशोब आजपर्यंत जनतेला कळलेला नाही. हा हिशोब जनतेला कळायला पाहिजे की निधी कुठून आला, कसा आला आणि त्याचं काम किती झालेलं आहे, किती शिल्लक उरलेली आहे. का त्या उरलेले पैसे बँकेत पडले आणि त्या व्याजावर हे सगळे मजा मारतात बुवा काढून आणि जनतेचं काम करायचं नाही. मला अशी शंका आहे, कारण जो निधी मंजूर आहे ना, मग तो पैसा पडलेला आहे, तुम्ही काम का करत नाही? दुसरी गोष्ट, लोक पाईपलाईन जमिनीतून जात आहे देवबाण्याला आणि दोन चार शेतवाले किंवा देवबाणेवाले मंजूर होऊ देत नाही. म्हणजे या शासनाच्या पुढे काय ते मोठं गाव आहे का? त्याच्यामुळे काय गेली नाही ती लाईन, काय पाणी मिळत नाही लोकांना? या न्यायासाठी हे गाव आंदोलनात उतरलेलं आहे आणि कुठलाही प्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असो, जर या गावाची दखल घेतली नाही तर त्याला गावात घुसू दिलं जाणार नाही. कारण गावाला जोपर्यंत स्वच्छ पाणी मिळत नाही तोपर्यंत गावकरी गावासाठी सर्व पत्रकार बांधव आणि सर्व समाजातील संपूर्ण ग्रामस्थ या आंदोलनामध्ये सामील होतील आणि झालेले आहेत आणि हा लढा पुढेही चालू राहील.
भरपूर आंदोलन झाले आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे कापडण्यात आंदोलनाचा काहीच फायदा होत नाही, हे सर्व मॅनेज होतील असं. पण मी तुम्हाला सांगतो, मागचे हे जे दोन आंदोलन झाले त्याचा फायदा काय झाला? आपलं देवबाण्या धरणात आपलं पाणी आरक्षित आहे, तरीही संबंधित प्रतिनिधी ते देवबाण्याने नाकार दिल्यावर ते जामपड धरणात गेले. तर आम्ही त्या दिवशी ग्रामसभेत इंजिनियरांना विचारलं, इंजिनियर साहेब, जर देवबाण्या धरणातलं पाणी आपल्याला मिळालं तर याची आपल्याला पानपट्टी किती, आणि जर तेच पाणी आपल्याला जामपड धरणातनं मिळालं तर त्याची पानपट्टी किती? तर त्या दिवशी इंजिनियरांनी सांगितलं, जर तुम्हाला देवबाण्या धरणाचं पाणी मिळालं तर नऊशे रुपये आपली पानपट्टी आपल्याला आकारली जाणार आहे, आणि तेच पाणी जर आपल्याला जामपडमधनं मिळालं तर आपल्याला साडेतीन हजार रुपये. मग हा एवढा प्रतिपर हा त्या दिवशी आपण त्यांना सांगितलं, मग हा जो बोजा होता हा सर्वसामान्य ग्रामपंचायतच्या माध्यमातून कापडणेकर जनतेवर येणार होता. दोन हजार कुटुंब आहेत. तर ग्रामसभेचा फायदा काय झाला, आंदोलनाचा फायदा काय झाला, तर आपण यांचे कापडणेकरांचे सव्वीसशे रुपये प्रति कुटुंबाचे वाचवले, हा मोठा एक फायदा झाला. म्हणून असं कोणी म्हणू नका की आपला या आंदोलनात काहीच फायदा होणार नाही, काहीच होणार नाही. सर्वांनी आंदोलनात सहभागी घ्या. आणि आंदोलन खरं तर अगोदर लोकप्रतिनिधींचं कर्तव्य होतं की त्यांनी अगोदर विरोध करायला पाहिजे होता की देवमानात पाणी का नाही. इथं पण लोकप्रतिनिधींनी काही न करता सर्वसामान्य जनतेला या आंदोलनात सहभागी होता होत आहेत. म्हणून याच्या पुढेही जर शुद्ध पाणी मिळालं नाही तर कापडणेकर अधिक तीव्रतेने हा लढा उभा करतील. आणि तुम्हाला सांगतो, ही समोर पाण्याची टाकी झाली आहे, या पाण्याच्या टाकीला दोन महिने पाणी सुद्धा मारलं गेलं नाही. एवढं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. तो स्लॅब सुद्धा पूर्णपणे तो असं कोसळेल का काय असं वाटतंय. म्हणून आपल्या संबंधित सर्व कापडणेकर करांना विनंती आहे की तुम्ही आंदोलनात सहभागी घ्या. आपण एक दबाव तंत्र टाकू त्यांच्यावर, आणि जे चाळीस टक्के काम राहिलं आहे ते चाळीस टक्के काम आता ते योग्य पद्धतीने झालं पाहिजे. गावात एक वर्ष अगोदर त्यांनी पूर्ण चांगले कॉन्क्रीटचे रोड खोदले आणि अजून पाईपलाईन सुद्धा त्याचा कुठलाही टाळा नाही. म्हणून आपण त्यांना सर्वांना जाब विचारू आणि आंदोलन असंच पुढे चालू ठेवू जोपर्यंत आपल्याला शुद्ध पाणी मिळत नाही तोपर्यंत.
केली आहे. एकदम जे ज्या समस्या आहेत सर्व मांडल्या गेल्या आहेत. पण मला या गोष्टीचं नवल वाटतं, एवढे आंदोलन होऊन सुद्धा आपले पालकमंत्र्यांचं लक्ष नाही किंवा सीओ सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालायला तयार नाही किंवा कलेक्टर साहेब लक्ष घालायला तयार नाही. ही मोठी शोकांतिका आहे की हे आंदोलन त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही का? एवढ्या टीव्हीत बातम्या चालू आहे, वर्तमानपत्रात बातम्या चालू आहे, ग्रामसेवक त्यांच्या पद्धतीने काम करतायत, बॉडी म्हणजे माझी मिसेस पण आहे, पण ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत. कोणतीही सिरियसपणा किंवा गांभीर्य या गोष्टीमध्ये दिसत नाही. भ्रष्टाचार समोर स्पष्ट दिसतोय, तरी सुद्धा या गोष्टीमध्ये कोणी काही करायला तयार नाही. ते पाईप वर टाकून दिलेले आहेत, अक्षरशः वर टाकून गटरीमध्ये नदीला जर पाणी आलं तर ती पाईपलाईन अख्खी वाहून जाईल, तरी सुद्धा त्या गोष्टीमध्ये कोणी लक्ष घालायला तयार नाही. एवढी प्रतिक्रिया माझी आहे आणि या गोष्टीकडे लक्ष द्यावं, या गोष्टीचा वाप.
एक मिनिट, ज्यांनी आबा ज्यांनी योजना मंजूर करून आणलेली, ज्यांनी योजना मंजूर करण्याचं श्रेय घेत आहेत, ते का बरं येत नाही तिथं?
हा?
जे घेत असतील, जे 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 लोक श्रेय घेत असतील
तेच गोष्ट आहे. आता ज्यांनी श्रेय घेतले त्यावेळी तर मोठाले बॅनर लावले त्यांनी, आणि आता कसं काय ते पुढे येत नाहीये?
ते.
कमिश कमिशन खायली ना होते, कमिशन खायची आणि घर झोपेलेत ना.
तीन कोटी रुपये काढले गेले.
कमिशन काय तो ते बोलता विकास पुरुष होतात ना, आता लायना देते बलावाना
पण या गोष्टीत कोणीच दखल घ्यायला तयार नाही. मला मला नवल वाटतं की सीओ साहेबांनी या गोष्टीत प्रचंड लक्ष द्यायला पाहिजे होतं.
ना पन्नास पन्नास लाख रुपया कमिशन काही नाही, घर झोपेले त्या त्या आराम करायचे आणाडे मैदान मा.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.